तिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं अशा राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषानं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं असे राजा शिवछत्रपती आणि ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर लेलं पेलं असे शंभू छत्रपती आपणा सर्वांचे आराध्य दैवत. या आराध्य दैवतांना, महापुरुषांना अभिवादन करून आज संपन्न होत असलेला तुपे पाटील परिवार आणि आव्हाळे पाटील परिवाराचा हा सुंदर देखणा, भव्य, अस्मरणीय असा हा सुंदर सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. चमकला तो शुक्र तारा, धन्य तो पुणे जिल्हा. चमकला तो शुक्र तारा, धन्य तो पुणे जिल्हा. महाराष्ट्र आमची मायभूमी, जन्म घेतला जिथे शिवरायांनी. सागर गंगेचे निर्मळ पाणी, संगम झाला तुरापूर ह्या ठिकाणी. डॉक्टर स्नेहा आणि शुभम यांची जोडी जमली म्हणून विधी आला घडूनी, विधी आला घडूनी, सात जन्माची पुण्याई आव्हाळे पाटील घराण्याची. सोन शोभे स्नेहा तुपे पाटील घराण्याची, सोन सेह शोभे स्नेहा तुपे पाटील घराण्याची. या ठिकाणी आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं स्वागत करतील वसंत बापू शेवाळे, त्यानंतर भूषणदादा तुपे आणि अमर तुपे या तीन मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आलेल्या उपस्थित पै पाहुण्यांचं स्वागत आणि शुभेच्छा द्यायच्या.
आज या ठिकाणी बोरज मुहूर्तावरती आमचे मेवणे प्रकाश दादा पांडुरंग तुपे यांचे चिरंजीव चिरंजीव कुमार शुभम, त्याचप्रमाणे आव्हाडीचे प्रगतशील शेतकरी उद्योगपती आदरणीय विजय विजयराव नामदेवरावजी आव्हाळे यांची कन्या स्नेहा या दोन्ही वधूवरांच्या विवाहाच्या प्रित्यर्थ आपल्या जे आग्रहाचा अगत्याचा निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वच मान्यवर राजकीय समाज क्षेत्रातील मान्यवर उपस्थित झालेला आपल्या सर्वांचंच या ठिकाणी प्रकाश सातव पाटील यांनी सर्वचा नामकरून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख झाला असेल या दोन्ही परिवाराचा घटक म्हणून आपल्या सर्वांचा या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि वधीर दोन्ही परिवाराच्या वतीनं तुपे परिवार आणि आव्हाळे परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्वच पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि वडीलच्या नात्यानं बसवराज तुपे आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी आलेल्या पाहुण्याचं आपण स्वागत करावं.
ची सौका स्नेहा आणि चिरंजीव शुभम यांच्या विवाहप्रित्यर्थ तुपे पाटील परिवार व आव्हाळे पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने आपणा सर्वांना जे आग्रहाचं प्रेमाचं निमंत्रण दिलं होतं त्याचा स्वीकार करून वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी समाजाच्या सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी अक्षतारूपी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं स्वागत करतो. वधूवरांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीत जावं, त्यांच्याकडून या देशाची समाजाची आईवडिलांची सेवा घडो अशी मी पांडुरंगांनी प्रार्थना करतो.
यानंतर आबासाहेब पराग.
आजच्या कार्यक्रमाचे मानवेंदू चिरंजीव शुभम आणि चिरंजीव सौभाग्य सकल कांचनी स्नेहा यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आव्हाळे पाटील आणि तुपे पाटील या परिवारानं आग्रहाचं निमंत्रण दिलं, त्याचा स्वीकार करून आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला. उपस्थितामध्ये दोनही परिवाराचे अत्यंत सगळे सोयरे गणगोत्र माता पिता बंधू भगिनींचं स्वागत करण्याचं काम आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध निवेदक आदरणीय अतुलजी बनकर असेल किंवा चेअरमन आदरणीय प्रकाशराव सातव असेल, यांनी सगळ्यांचा स्वागत करण्याचा यथोचित प्रयत्न केलेला आहे. ज्यांचं स्वागत झालं ते माझ्या दृष्टीने देव आहे आणि ज्यांचं स्वागत राहून गेले असेल ते महादेव समजून उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो. वास्तविक पाहता समोर बसलेली गर्दी आणि माझ्या डाव्या आणि उजव्या बाजूला असलेली गर्दी पाहिल्यानंतर मला वाटतं आव्हाळे पाटील आणि तुपे पाटील परिवाराबाबतीत फारसं काही बोलावं असं वाटत नाही, परंतु या ठिकाणी बोलत असताना मी एवढंच म्हणेल की आव्हाळे पाटील आणि तुपे पाटील परिवाराची नावच भारदस्त आहे. त्यांची नावं जरी आपण बाहेर फिरताना घेतली तरी सजासजी कोणी अंगावर येईल असं वाटत नाही, कारण एवढी आदरयुक्त भीती असणारे हे दोन परिवार आणि निश्चितपणाने एकत्रित असताना तुमच्या माझ्यासारख्याला अत्यानंद होणं साहजिक आहे. आजचे वधू पिता आदरणीय विजयजी आव्हाळे असेल, वास्तविक पाहता पंधरा सोळा वर्षापासून माझी आणि त्यांची ओळख आहे. आमचे केंद्रगावचे माजी सरपंच आदरणीय रवींद्रजी गायकवाड असेल किंवा वैष्णवी डेव्हलपरचे मालक आमचे दाजी आदरणीय दत्तात्रय सातव पाटील असेल, यांच्या माध्यमातून ओळख झाली. आणि ओळख होत असताना एवढा शेतीवरती नितांत प्रेम करणारा माणूस, शेतीमध्ये घाम गाळून मातीत राम शोधणारा हा परिवार. आणि विजय शेठच्या बाबतीत सांगत असताना मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो, ज्या शेतीमालाला बाजार नाही त्याचे पैसे कसे करावं हे विजयजी आव्हाळे यांच्याकडून शिकावं, एवढा हा करारी माणूस आणि तितक्या तोलामोलाचा आमचा तुपे पाटील परिवार. दोनही परिवार उच्च विद्या विभूषित आहे. आजची वधुराणी डॉक्टर आहे, मुलगा देखील एक शिकलेला आहे. विजय शेट्टी एक मुलगी डॉक्टर करत असताना एक मुलगी वकील केली, मुलगा व्यवसाय सांभाळतोय, असा हा परिवार निश्चितपणानं तुम्हा आम्हाला साजेसा परिवार आहे. अधिकच न बोलता या ठिकाणी पत्रिकेमधले किती गुण जुळाले याच्यापेक्षा स्नेहा आणि शुभम यांचं वैवाहिक जीवन सुखाचं आणि समाधानाचं होण्यासाठी जे गुण जुळणे आवश्यक आहे ती जुळण्याची ताकद परमेश्वरानं देवो, अशा प्रकारची माफक अपेक्षा करून माझ्या पऱ्हाड परिवाराच्या वतीनं, उपस्थित जनसमुदायाच्या वतीनं या दोघांनी सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर तुपे पाटील.
धन्यवाद.
तुपे पाटील आणि आव्हाळे पाटील या दोन्ही कुटुंबाच्या वतीनं आपल्याला जे प्रेमाचं आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी दोन्ही कुटुंबाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करतो. तसंच हे वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, त्यांच्या आत्म वडीलधाऱ्याची माता पित्याची देशाची सेवा घडो अशी मी पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी.
धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्याकरिता आव्हाळवाडी ग्रामनगरीला लाभलेले उपसरपंच तथा अशोक सहकारी बँकेचे विद्यमान संचालक आदरणीय संदेश आबा आव्हाळे पाटील यांना विनंती करतो, आपण आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करावं.